हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत katachi aamti. घरात पुरणपोळ्या बनायच्या असतील आणि तेव्हा जेव्हा आपण डाळ शिजत घालतो तेव्हा जे पाणी उरते त्याला आपण कट म्हणतो. तर हे पाणी आपलं उरलेलं आहे, तर त्याच्यात मी एक वाटी आपलं पाणी माझं निघालं होतं त्याचं कटाचं, आणि त्यामध्ये मी थोडीशी डाळ पण घेतली आहे. डाळ घेतली ना की काय होते, कटाच्या आमटीला जरासं घट्टसरपणा येतो, अगदी पातळ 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 वाटत नाही. तर इथे आपण वाटण करून घेऊया. तर वाटण करण्यासाठी मी इथे जरासं इथे कांदा टाकते. दोन छोटे चमचे मी इथे तेलावर हा कांदा परतून घेणार आहे. तर इथे मी गरम मसाला वापरणार नाही आहे, कारण माझा गरम मसाला आणि मसाला जो मिक्स मसाला आहे तो घरचाच आहे, त्यामुळे मी इथे गरम मसाला वापरणार नाही. पण तुम्हाला प्रमाण सांगून देते, जर तुम्ही हे आमटी बनवत असाल आणि हे जे वाटण करताय तर कांद्याच्या कांदा जेव्हा टाकता त्याच्या आधी तुम्ही सा सात आठ काळी मिरी, तीन लवंगा, दोन तीन काड्या दालचिनी, त्यानंतर जरासं अगदी जरासं दोन ते तीन फुलं आपली दगडफूल, एक तमालपत्र आणि जायपत्री एवढं तुम्ही टाकायचं आहे ह्याच्यात. आणि दोन हिरवी वेलची टाका, म्हणजे आमटीला खूप छान सुगंध येतो. तर आणि त्यानंतर कांदा टाका. तर हे बघा, आता आपण खोबरं टाकून घेतलं आहे. हे सुकं खोबरं मी वापरते इथे. खोबरं आणि कांदा असं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम छान खरपूस भाजायचं आहे. आपण मी तुम्हाला दुसरं पण वाटण दाखवलेलं आहे, असंच जे वाटण असते पण गरम मसाल्याचं वाटण दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर ते चॅनलवर आहे. तर ही बघा, आता आपण पाच सहा लसूण पाकळ्या पण टाकल्या आहेत ह्याच्यात आणि एकदम छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. भरपूर असं काळपटसारखं हे झालं पाहिजे. आता तसं मी ब्राऊन केलेलं आहे, पण थोड्या वेळाने ते काळपट होते. तर हे आता मिक्सरला लावून जर असं पाणी टाकून आपण ह्याला वाटून घेणार आहोत. ह्याला वाटून घेताना ह्याची अगदी बारीक अशी पेस्ट करायची आहे, एकदम मऊशी अशी स्मूथशी अशी पेस्ट बनवायची आहे. तर हे वाटण आपण बघू शकता तुम्ही, एकदम स्मूथ असं वाटलं गेलेलं आहे. तर इथे आपण कढईमध्ये आता तेल टाकून फोडणीची तयारी करू. तर इथे मी तेल टाकलेलं आहे, तेल जरा तापलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेत मोहरी. जराशी मोहरी फोडणीला टाकायची आहे. मोहरी ट चांगली तडतडली पाहिजे. कधी पण आहे ना, बरेच लोकं म्हणजे जी मोहरी टाकतात ना ती अगदी तडतडवत नाहीत त्याला, आणि मग ती कच्ची कच्ची लागते. तर ही मोहरी चांगली आपली तडतडली पाहिजे. त्यानंतर तुम्ही जिरं टाका. जिरं जेव्हा टाकाल तेव्हा जिरं जरासं फुललं, त्याचा ॲरोमा बाहेर आला की मग तुम्ही लगेच लसूण टाकायची आहे. तर मी इथे आठ लसूण घेतली आहे, चांगली ठेचून घेतली आहे बारीक अशी. तर इथे तुम्हाला लसूणची पेस्ट वापरायची नाही आहे, लसूण ठेचूनच वापरायची आहे. ही छान टेस्ट आणि ह्यामध्ये लसूण असलीच पाहिजे या आमटीमध्ये, तरच ह्याला चव येते. तर हे बघा, ही आपण लसूण अशी छान खरपूस, एकदम खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि लगातार ह्याला चालवत राहायचं आहे, ह्याला परतत राहायचं आहे. तर मी इथे जरासा कांदा घेते आणि जरासा कांदा घेऊन आपण तो परतून घेणार आहोत लसणीबरोबर. तर हा कांदा पण आपण परतून घेऊया थोडासा. तर मी जास्त कांदा घेतलेला नाही आहे, हे छान एवढंच, कारण एक वाटी कट आहे म्हणजे आपली चार वाट्या तरी आपली आमटी बनणार. तर इथे मी थोडा कढीपत्ता आणि हिंग टाकलेला आहे आणि याला पुन्हा परतून घ्यायचं आहे जरासं. आणि आत्ता आपण टाकणार आहोत आपला घरचा मसाला. तर इथे आपण घरचा मसाला टाकणार आहोत थोडासा, जरासा मसाला टाकून घेऊया आपण. आणि एक एक चमचा मी मसाला घेतला आहे इथे टाकून आणि अर्धा छोटा चमचा मी इथे गरम मसाला घेतला आहे ह्याचसाठी. आणि हा आपला घरचा मसाला असल्यामुळे ना त्यामध्ये गरम मसाले वगैरे सगळं आहे. तर <clears throat> गरम मसाले, हळद वगैरे सगळं असते, हिंग पण असते यामध्ये. तर खूप छान असा मसाला बनतो हा. तर हे बघा, आता आपण ह्यामध्ये कट ओतून घ्यायचं आहे. कट ओतून ह्याला छान आत्ताच बघा तवंग छान आलेला आहे. ह्यातला झाकण ठेवून उकळून घ्यायचे. फक्त मसाले शिजले पाहिजेत हेच आपला उद्देश आहे. तर आणि कट आपला शिजलेला आहे, हे सगळं एकजीव झालं पाहिजे म्हणून आपण इथे झाकण ठेवून एक उकळी आणली. उकळी आणल्यानंतर आता आपण टाकून घेणार आहोत ह्यामध्ये वाटण. खोबऱ्याचं जे वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचे. तर हे खोबऱ्याचं वाटण टाकून आपण ह्याला नीट असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आता हे मिक्स करून घेऊया यामध्ये. तर मी थोडंसं वाटण काढून ठेवलं. माझी नेहमी पद सवय आहे की मी थोडंसं आलं लसूण किंवा थोडंसं वाटण ठेवून देते, कारण कसं असते कधी कधी आपल्याला खूप घाई असते ना, तर त्यावेळेस आपल्याला ते वाटण वगैरे पटकन उपयोगी पडू शकते. तर हे बघा, आता मी यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार आणि वाटणाचंच मी इथे पाणी वापरलेलं आहे. आणि चांगली अशी थिक अशी मस्त बनते, अशी जाडसर घट्टसर अशी बनते. इथे आत्ता तुम्हाला पातळ वाटत असेल पण चण्याची डाळ आपली असल्यामुळे ह्यामध्ये नंतर ही थिकनेस छान येतो ह्याला.
पाणी पण थोडं सांभाळून टाका. हे बघा, छान अशी थिक थिक झालेली आहे. ही छान आता उकळी आलेली आहे. झाली आपली तयार आपली katachi aamti. तर ही सर्व करायची आता. तुम्ही आमटी ही पोळीबरोबर, भाताबरोबर वगैरे खाऊ शकता. जेव्हा पण आपल्या घरी पुरणपोळ्या बनतात तेव्हा ही कटाची आमटी बनतेच. आणि बघू शकता तुम्ही, इतकी सुंदर बनते ना, मस्त दिसते, अगदी छान दिसते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर इथे मी पुरणपोळ्या पण बनवलेल्या आहेत. तर ह्या पुरणपोळ्या अशा बनल्या आहेत ना आपल्या, मस्त आतमध्ये पुरण असं भरपूर भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे पुरण मस्तपैकी असं भरलेलं आहे. तर अशीच तुम्ही अशा प्रकारे तुम्ही आमटी नक्की करून बघा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून तुम्ही सांगा आणि पुढल्या रेसिपीमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत टेक केअर, बाय.